पंचायत प्रशासनाचं कुठेही लक्ष नाहीये. सर्वप्रथम नगरपंचायत प्रशासनाचे आज मुख्य अधिकारी इथं उपस्थित पाहिजे होते. आज त्यांनी जो या ठिकाणी ज्या पद्धतीचा जो दुर्लक्षितपणा केला, जी जबाबदारी त्यांनी या ठिकाणी पाऊस काळाच्या अगोदर ती स्वीकारली पाहिजे होती, सर्व ओढे नाले या ठिकाणी साफ करायला पाहिजे होते, ती जबाबदारी त्यांनी कुठंतरी पार पाडलेली नाही. आणि अशा मुख्य अधिकाऱ्याला त्यांनी केलेल्या पापाला या ठिकाणी प्रायश्चित्त मिळावं म्हणून खऱ्या अर्थाने आपण त्यांना या ठिकाणी या दुग्धाभिषेकाला आपण त्यांना निमंत्रित केलं होतं. पण ते पुण्य तो तो पश्चाताप त्यांना त्या ठिकाणी मला वाटतं तोही त्यांना तो त्याच्यासाठी इथं या ठिकाणी नव्हता असं म्हणावं लागेल. आणि हे पुण्यही त्यांच्या नशिबात नव्हतं. आज कशा पद्धतीचा नगरपंचायतचा कारभार चाललाय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. हा रस्ता मला वाटतं दोन वर्षापूर्वी पूर्ण झालाय आणि अशा रस्त्यावरती आज जे काय पाणी साचतंय, पूर्ण जलमय झालेला रस्ता आज आपण पाहतोय दोन वर्षापासून. ज्या पद्धतीचं नियोजन या वडगाव नगरपंचायतचं या ठिकाणी झालं पाहिजे ते नियोजन नसल्यामुळं आज आपले व्यापारी बांधव असतील, या रस्त्याच्या बाजूला आमचे फळ विक्रेते असतील किंवा दुकानदार असतील, यांना आज या पावसाच्या पाण्याचा सामोरं या ठिकाणी जावं लागतंय. आज या रस्त्याची नुसतीच रुंदी वाढवलेली आहे आणि या रुंदीच्या नुसार ज्या पद्धतीची ड्रेनेज व्यवस्था या रस्त्याच्या बाजूला पाहिजे होती ती आताही या ठिकाणी नाहीये. आता कालच मी भिडे काकांशी बोललो की काका नक्की या पाण्याचा विषय नक्की काय, तर आज या दोन्ही बाजूला कुठेही ड्रेनेज व्यवस्था या ठिकाणी सक्षम केलेली नाहीये आणि त्याचा या ठिकाणी उपद्रव या कालच्या परवाच्या पावसामध्ये झालेला आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळाला. आज प्रत्येक नागरिक आज वडगावचा या ठिकाणी या मुख्य रस्त्यावरून जातोय, पर्यायी रस्ते आपल्याकडे नाहीयेत आणि या मुख्य रस्त्यावरून जात असताना या पद्धतीचं नियोजन या वडगाव नगरपंचायतचं आता या ठिकाणी सुरू आहे. खऱ्या अर्थाने वडगाव नगरपंचायतनी या सर्व ओढे असतील, नाले असेल, हे सर्व बंदिस्तच केले पाहिजे होते, कारण की आमची पवित्र या ठिकाणी धार्मिक स्थळं तुम्हाला या ठिकाणी दिसत नसतील तर तुम्हाला आता जाग आणायची गरज येणाऱ्या काळामध्ये आम्हाला करावी लागणार आहे. आजच्या या माध्यमातून वडगाव नगरपंचायत प्रशासनाला या ठिकाणी मी विनंती करतोय, या ठिकाणी सूचना करतोय, जी काय आमची ही पवित्र स्थळं आहेत त्याच्या बाजूने ही जाणारी सगळी गटरगंगा ही तुम्ही लवकरात लवकर बंदिस्त करा, नाहीतर अन्यथा या वडगाव नगरपंचायतला वट्टीवर आणण्याचं काम आम्हाला ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी करावं लागेल, असा या ठिकाणी मी त्यांना इशारा देतोय. गेल्या दहा दोन दिवसापूर्वी जो पावसाचा आकार, पाऊस काय आपल्याला वडगाव शहराला नवीन नाहीये, आपल्याला हे माहिती आहे, आपल्या बाजूलाच त्या ठिकाणी डोंगर मोठ्या प्रमाणात आहेत, त्या डोंगराचं पाणी हे नैसर्गिकरित्या या ठिकाणी या वड्यामधनं जात असतं. याच्या अगोदर कधीच या रस्त्यावरती पाणी आलं नाही. रस्ताही आपले जुना होता, पूलही जुना होता, पण कधी या रस्त्यावरती पाणी आलं नाही. पण या दोन वर्षात नक्की काय झालं की ते पाणी आता रस्त्यावरती यायला लागले, आमच्या देवाच्या गाभाऱ्यापर्यंत जावं लागले. याचा अर्थ या रस्त्यामध्ये झालेली अनियमितता, रस्त्यामध्ये ज्या पद्धतीची चुकीची बांधकामं या ठिकाणी केली गेलेली आहेत याचा परिणाम या ठिकाणी या पाण्यावरती होतोय आणि म्हणून हे पाणी सर्व रस्त्यावरती येतंय. आता आपण पाहू शकतो हा जो पूल आहे, पूर्वी पण या रस्त्याच्या खाली त्याच रुंदीचा पूल होता आणि आजही त्याच रुंदीच्या पुलामधून पाणी जातंय. आता त्याच्या दृष्टिकोनातून या पुलाची रुंदी वाढवली गेली पाहिजे होती. रस्त्याचं रुंदीकरण करत असताना या पुलाची जर रुंदी वाढवली असती, खोली वाढवली असती किंवा आमचे एवढे नाले बंदिस्त केले असते मोठ्या प्रमाणात, तर आज ही वेळ आपल्या वडगाव शहरावरती आली नसती. मित्रांनो, मला सांगायचं तात्पर्य एकच आहे, येणाऱ्या काळामध्ये ही नैसर्गिक आपत्ती आहे. आज आपल्या दारापर्यंत पाणी आले, उद्या आपल्या नक्कीच आपल्या नाकापर्यंत पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि जर या नगरपंचायतनी येणाऱ्या काळामध्ये जर व्यवस्थित याचं नियोजन केलं नाही तर निश्चितपणे तो दिवस लांब नाहीये. मागच्याच वर्षी या पाण्याचा आपण थोडासा अंदाज घेतला होता, मला वाटतं आपण सगळ्या नागरिकांनी तो अंदाज घेतला, पण नगरपंचायत प्रशासनाने कुठलाच अंदाज घेतला नाही. आज वडगाव नगरपंचायतच्या माध्यमातून कोटी कोटी रुपयाची कामं झाल्याची उलगाणा या ठिकाणी काही लोक करतायत. मला त्यांना एकच सांगायचंय, ज्या पद्धतीची तुम्ही आता कोटी रुपयाची कामं केल्याचे तुम्ही या समाजामध्ये एक दिशा बोलावण्याचं काम करताय, खऱ्या अर्थाने ज्या कामांना या ठिकाणी प्राधान्य दिलं गेलं पाहिजे होतं ती कामं या ठिकाणी झाली नाहीयेत. अशा पद्धतीची कामं मला वाटतं ती झाली असती तर ती अधिक चांगली वाटली असती. तुम्ही आज कुठल्या भागात विकास करताय, कुणाची कामं करताय, किती तुम्ही बंदिस्त गटार योजना राबवली आणि ती याच ठिकाणी का राबवली नाही, याची चौकशी मला वाटतं येणाऱ्या काळात वडगावकर नागरिकांनी केली पाहिजे. आज हा देववडा हा प्रमुख वडा आहे आपला, असे अजून चार वडे आपल्या गावात या ठिकाणी वाहत आहेत आणि या वड्यांची परिस्थिती पाहिली तर काय सर्रासपणे सांडपाणी सोडलं जातंय. आज आमची या ठिकाणी दत्त मंदिराच्या आवारात सार्वजनिक शौचालय त्या ठिकाणी सुरू केले. आज आमच्या या सर्व देवस्थानांमध्ये अशा पद्धतीची जर चुकीची शौचालय, वास घाण त्या ठिकाणी येणाऱ्या गोष्टी तुम्ही जर आणत असाल तर येणाऱ्या काळामध्ये या सर्व गोष्टींवरती आवाज उठवण्याची गरज अनंत भाऊ या ठिकाणी आपल्याला करावी लागणार आहे. आपण आज ग्रामस्थ म्हणून एक वाटलोय, मला नगरपंचायतला आणि मुख्य अधिकाऱ्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा सांगायचंय, जे काय आमच्या या धार्मिक स्थळांच्या बाजूला जे काही चुकीच्या पद्धतीची बांधकामं, चुकीच्या पद्धतीचा घाणेरडा या ठिकाणी पाण्याचा वापर होतोय तो त्वरित त्या ठिकाणी बंद करावा. आणि जर नाही बंद झालं तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला कसं वटणीवर आणायचं हे आम्ही नक्कीच आणू. आज या महादेवाला अभिषेक घालण्यासाठी आपण सर्व वडगावकर म्हणून या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या महादेवाला, या शंभूला विनंती करतो, आमच्या या वडगावच्या नागरिकांवरती तू कृपा दृष्टी कर, आमच्या या वडगाव प्रशासनाला सुदबुद्धी दे, नक्की या वडगावमध्ये विकास काय करायचा आहे तो तू त्यांना दाखवून दे, अशी मला या ठिकाणी विनंती करतो. आपण पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महादेव.
अध्यक्ष धरा. अध्यक्ष, काय सांगशाल, नक्की काय विषय होता, कशासाठी हा अभिषेक करण्यात आला?
मागील चार पाच दिवसापासून वडगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आणि संपूर्ण वडगाव शहर हे जलमय झालेलं होतं. आणि हा संपूर्ण वडगाव शहर जलमय होत असताना वडगावमधील जे ओढे नाले आहेत याचं दूषित पाणी तीर्थक्षेत्र म्हणून ज्या देवस्थानचा दर्जा संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशात पोहोचलेला आहे ते पोटोबा महाराज देवस्थानच्या आधिपत्याखाली असलेलं श्री महादेव मंदिर, या मंदिरामध्ये ओढ्या नाल्यांचं दूषित ड्रेनेजचं पाणी या ठिकाणी मंदिर पूर्णपणे जवळजवळ तीन ते चार फूट मंदिरामध्ये पाणी आलेलं होतं. त्यामुळं शिवलिंग हे त्याचं जे पावित्र्य आहे ते पावित्र्य धोक्यात आलेलं होतं. म्हणून या ठिकाणी वडगावच्या माजी उपनगराध्यक्ष सायलीताई म्हाळसकर यांच्या वतीनं या ठिकाणी दुग्धाभिषेक घालून जे पावित्र्य नष्ट झालेलं होतं ते पावित्र्य पुन्हा आणण्याचं आमचे वडगावचे पुरोहित भिडे यांच्या माध्यमातून वडगावकर सर्व ग्रामस्थ या ठिकाणी येऊन आम्ही हा दुग्धाभिषेक केलेला आहे. आणि त्यांच्या माध्यमातून जे काही बाजूला मंदिराच्या देखील जे काही कचरा घाण झालेला आहे ते देखील आता पाण्याचं टँकर आणून संपूर्ण परिसर स्वच्छ करण्याचं काम या ठिकाणी आम्ही सर्व वडगावकर नागरिक म्हणून करणार आहोत. परंतु याला जबाबदार असणारं नगरपंचायतचं प्रशासन हे खऱ्या अर्थाने या संपूर्ण गोष्टीला जबाबदार आहे. मागील अनेक वेळा तीर्थक्षेत्र श्री पोटोबा महाराज देवस्थानच्या माध्यमातून ज्यावेळेस वडगाव नगरपंचायतच्या माध्यमातून या रोडचं काम झालं त्यावेळेस पोटोबा देवस्थानने त्यांना निवेदन दिलेलं होतं की या ओढ्यांची उंची वाढवावी, जेणेकरून पोटोबा मंदिर, महादेव मंदिर या ठिकाणी दूषित पाणी येत असतं दरवर्षी, ते येणार नाही. परंतु प्रशासनाने आणि त्यावेळेस कुठलाच आमचं देवस्थानचं म्हणणे ऐकलं नाही आणि जी काही पूर्व परिस्थिती आहे ती पुन्हा चालू राहिलेली आहे. या संपूर्ण घटनेचा पोटोबा महाराज देवस्थान विश्वस्त सचिव या नात्याने मी जाहीर निषेध व्यक्त करतो. भविष्य काळामध्ये प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी प्रशासनाला विनंती करतो.
साईताई, काय सांगशाल, नगरपंचायतीच्या गलथान कारभाराच्या विरोधात तुम्हाला आंदोलन करावं लागलं, दुग्ध अभिषेक करावा लागला?
दोन दिवसापूर्वी आपण पाहिलं की जो काही पाऊस झाला तो किती मोठ्या प्रमाणात झाला. आज जे काही आज बाहेर जो रस्ता आहे तो वडगावचा मुख्य बाजारपेठचा मेन रस्ता आहे. तर इथं जवळपास तीन प-, पवित्र धार्मिक स्थळं आहे, त्याच्यामधून ड्रेनेज लाईन गेलेली आहे पूर्ण. तर अनेक वर्ष तिथं एवढी घाण आणि एवढं ड्रेनेजचं घाण पाणी असतं, पण त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची प्रशासनाने कधीच कारवाई केली नाही. जे काही तिथं बंदिस्त ते साफ करून प्रथमतः त्याला साफ करून त्याला बंदिस्त करायला पाहिजे होतं, त्याची उंची वाढवायला पाहिजे होती, ते केलं गेलेलं नाही. जो रस्ता आत्ता बनवला, आत्ताच जस्ट हा रस्ता बनवून झालेला आहे, त्याला देखील दोन्ही साईडनी ड्रेनेज लाईन केलेला नाहीये. त्यामुळे आपण बघतो इथे जे महादेवाचं आपलं मंदिर आहे ते खाली आहे, तर त्याच्यामुळं काय होतंय की संपूर्ण जे काही पावसाचं पाणी आहे ते त्या दिवशी पावसाचं पाणी त्याच्यात पूर्ण ड्रेनेज लाईनचं घाण पाणी, कचरा हे सगळं पूर्ण ह्या मंदिरात शिरलं होतं. आज जर का आपण हे ह्याला पावित्र्य आपलं पावित्र्य स्थान स-, स-, मानतो महादेव मंदिराला, तर त्याची पावित्र्यता राखण्याचं काम हे आपलं आहे आणि प्रशासनाकडून ते कुठंतरी होत नाहीये. आज पूर्ण आज गावातल्या ज्या काही मह-, महिला असतील ह्या रोज इथं असतात, नागरिक असतात की आज पूजा करण्यासाठी, पण जर का हे आज जर का ड्रेनेजचं पाणी पावसाच्या पाण्यात येऊन इथं येत असेल तर ती कुठली प्रकारची आज पावित्र्यता राखली जाते नक्की देवा, देव, देवाची. आज आपण, अ, पूर्ण आज मनसेच्या तर्फे आणि वडगावकर नागरिकांच्या तर्फे इथं येऊन आज अभिषेक घातलेला आहे. आणि तसंच जे काम खरं तर प्रशासनाने करायला पाहिजे होतं हे सगळं झाल्यानंतर दोन दिवसांनी, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही की इथले जे काही घाण झाली त्याची स्वच्छता केली करायला पाहिजे होती, ते कुठल्याही प्रकारचं केलं गेलेलं नाहीये. आता देखील आपण त्यांना ह्याच्यासाठी बोलवलं होतं पण तरी देखील ते आलेलं नाहीये. मग आता पूर्ण आपण वडगावकर नागरिकांच्या तर्फे पूर्ण साफसफाई इथं करून घेतोय.
तर मागील दोन दिवसापूर्वी जो पाऊस झाला होता त्या पावसामध्ये ड्रेनेजचं संपूर्ण पाणी हे वडगाव येथील तीर्थक्षेत्र असलेलं पोटोबा महाराजांचं मंदिर असेल किंवा बाजूचं शिवलिंग असलेलं मंदिर असेल, या मंदिरामध्ये सगळं ड्रेनेजचं पाणी आल्यामुळे अस्वच्छता पसरली होती. प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यासाठी वडगावकर नागरिकांच्या वतीने, सायलीताई बोत्रे यांच्या वतीने, सायलीताई म्हाळसकर यांच्या वतीने या ठिकाणी दूध अभिषेक करून परिसराची स्वच्छता करण्याचं काम या ठिकाणी सध्या सुरू आहे.